श्री बाळूमामा प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. कुलदेवता, कुलदेवतेला या चार गोष्टी सर्वांनी करायच्याच आहेत. कुटुंब सदैव सुखी राहते. प्रत्येकाला कुलदेवता असतोच. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही माहिती असो किंवा नसो, पण या चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायच्याच आहेत. तर त्या कोणत्या आहेत चार गोष्टी, त्या जाणून घेऊया. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यानंतर मूलाधार चक्रातील कुंडलिक शक्ती जागरूक होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि स्त्री देवता असते तिला कुलदेवी असे म्हटले जाते. ही माझी कुलदेवता याबद्दलची प्राथमिक माहिती आहे. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे? तर आपल्या कुलाची देवता ही आपलं रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं, कोणत्याही अडचणी संकट येऊ नयेत यासाठी कुलदेवीची उपासना करणे आवश्यक असतं. मुलांचे शिक्षण, मुलांचे लग्न, घरातील आजारपण, मागे बऱ्याचशा अडचणी, करणीबाधा, काळी जादू, वास्तुदोष या सर्वांवर उपाय म्हणजे कुळाचार व्यवस्थित न असणे. आपल्या कुळाची आई आपल्याला कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पालनहार, रक्षण करता असतो. म्हणूनच कुळाची कुलदेवता, कुलदेवी या तितक्याच आवश्यक आहेत. पण त्याची उपासना कशी करायची आहे? फार काही करावं असं नाही, तर या चार गोष्टी मात्र करायच्याच आहेत.
यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची कुलदेवीची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी कोणतीही एखादी तरी गोष्ट घरामध्ये असायलाच हवी. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवीचे टाक असेल तर फारच उत्तम पाहिजे, पण काही जणांना टाक नसतील तर तुम्ही कुलदेवीची मूर्ती, फोटो हा घरात देवघरात ठेवायचाच आहे. नुसता ठेवायचा नाही तर भक्तिभावाने दररोज त्याची पूजा अर्चा करायचीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीचा मंत्राचा जप कमीत कमी एकदा तर एक माळ करायचीच आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असेल, कोणताही कुलदेव असेल, एक मंत्र म्हणायचाच आहे. कमीत कमी एक माळ तरी जपाच. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी, अंबाबाई, तर महालक्ष्मी देवो नमः, अंबाबाई देवो नमः असा सर्वसाधारण जप करावा. कोणतेही कुलदेव असेल तर त्याचा जप आवश्यक करायचाच आहे. आता ज्यांच्याकडे कुलदेव किंवा कुलदेवी असे दोन्ही असतील तर त्यांनी दोन्हीचे नियमित जप करायचा आहे. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल तर कोण कुलदेवता आहे आम्हाला माहीतच नाही, तर आम्ही काय करायचा, कोणता जप करायचा? तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नाम जप करायचा आहे. हा नाम जप श्रद्धेने केल्यानंतर तुमची कोणतीही कुलदेवता असेल तरी तिचा नक्की आपणास आशीर्वाद प्राप्त होतो. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेचा तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील जे अक्षर उच्चारतो, मनापासून उच्चारतो, त्यामुळे तारक तत्व जागरूक होऊन त्या तत्वांचा लाभ आपल्याला जरूर होतो. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपासना करा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार असतो.
आणि शेवटची चौथी गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी सर्व सहकुटुंब सह परिवार कुलदेवतेचे दर्शन घ्या. घरातील विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीला ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवी देवतेची उपासना आवश्यक असते असा कुळाचार भगवंत आपल्याला जन्मोजन्मी घालून दिलेला असतो. यामुळेच कुलदेव आपल्या प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. आध्यात्मिक प्रगतीसाठी उपासना ही करायचीच असते. कुलदेवची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापन करून व्यावहारिक उन्नती झाल्याने सर्व ज्ञान प्राप्त होते. छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावी उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. मग भक्त हो, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की आवर्जून कराच. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, हनुमान प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न.